Uruli Kanchan पुण्यनगरीच्या मध्यभागी सह्याद्री बिल्डर्स अँड डेव्हलपर्स साकारत आहेत सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम्स. हा 5 मजली PMRDA व महारेरा मान्यताप्राप्त 1 BHK आणि 2 BHK.
Sahyadri shelter of dreams या प्रोजेक्टमध्ये असणार आहे 1 BHK 651 square foot
व 2 BHK 882 square foot. आजच बुक करा आपल्या स्वप्नातील घर. आमचा पत्ता:
सह्याद्री शेल्टर ऑफ ड्रीम, गट नंबर 820, महात्मा गांधी रोड लगत, महात्मा गांधी शाळे शेजारी, उरळी कांचन.
अधिक माहितीसाठी संपर्क 9767938282.
आणि 9130888282.
पुणे आणि मुंबईनंतर आता नाशिकमध्येही हिट अँड रनचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. नाशिकच्या बारदान फाटा सातपूर रोडवर एक भरधाव कारनं महिलेला उडवलंय. कारच्या धडकेमध्ये या महिलेचा जागीच मृत्यू झालाय. संशयित कार आणि कार चालकाला पोलिसांनी ताब्यात घेतलंय. पोलिसांकडून ताब्यात घेतलेल्या संशयितांची चौकशी सुरू आहे. नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल झालाय. मृत्यू झालेल्या अर्चना शिंदे या 36 वर्षांच्या होत्या. अर्चना शिंदे यांना धडक दिल्यानंतर गाडीचा ड्रायव्हर तिथून निघून गेला. या घटनेचं CCTV फुटेजही समोर आलंय. नाशिकमधील 2 दिवसांमधील हिट अँड रनची ही दुसरी घटना आहे. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.